नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Broadcast Engineering Consultancy India Limited, Ministry of Information and Broadcasting, Miniratna company, Government of इंडियाची यांच्या आस्थापनेवर इथे जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Broadcast Engineering Consultant India Private Limited यांची वॅकन्सी ॲडव्हर्टाइजमेंट इथे आलेली आहे. Application are invited for the recruitment of following manpower purely on a contract basis for the office of N A B, National Automotive Board, Government of India, second floor, administrative building, I C A T campus, Sector eleven, I M T Manesar, Gurgaon. तर गुरगाव येथे ही वॅकन्सीज इथे निघालेल्या आहेत. पोस्ट आहेत, एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे, मंथली रिन्युमरेशन आहे अँड वॉक इन इंटरव्ह्यूची डेट इथे दिलेली आहे. तर ॲडव्हायझर लिगल एक पोझिशन आहे. Essential qualification any graduate, minimum experience of a twenty years in a relevant field, experience twenty years, departmental legal cases related admin, H R, procurement याच्याशी रिलेटेड आणि एज पंचावन्न ते पासष्टच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. ऐंशी हजार कन्सोलिडेट पे यांना इथे दिलं जाणार आहे. त्यानंतर पोझिशन आहे ॲडमिन असिस्टंट कम स्टेनोग्राफर, एक पोझिशन आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन अँड एक्सपिरियन्स आहे graduate with second graduate with sound knowledge of a computer, minimum typing speed thirty five word per minute and minimum experience of a three years in a relevant फील्डमध्ये असणं गरजेचं आहे. चाळीस हजार कन्सोलिडेट पेमेंट यांना दिलं जाणार आहे. या दोन्ही पोझिशनसाठीची इंटरव्ह्यूची डेट जी आहे ती एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस वेन्सडे सकाळी अकरा वाजेला. व्हेन्यू आहे Office of N A B, National Automotive Board, Government of India, second floor, administrative building, Gurgaon इथे हे इंटरव्ह्यू एकोणतीस तारखेला घेण्यात येणार आहेत. एज लिमिट स्टेनोग्राफरची जी आहे ती पंचवीस ते तीस वर्षचा आत कॅन्डिडेट असला पाहिजे. त्यानंतर पोझिशन आहे पर्सनल असिस्टंट टेक सेवी, एक पोझिशन आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे graduate with sound knowledge of a computer, minimum typing speed पस्तीस, मिनिमम एक्सपिरियन्स तीन वर्षाचा, चाळीस हजार रुपये पेमेंट इथे दिलं जाणार आहे. एज आहे पंचवीस ते तीसचा आत त्यांचं एज असणं गरजेचं आहे.
Selection will be made as per the prescribed norms and requirement of the job. Statutory deduction like E S I, E P F, et cetera if any will be made as per the rule. The monthly remuneration shall also be liable for deduction of both employee and employer P F contribution. तर तुम्हाला अप्लाय करण्यासाठी बिसाईल डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्हाला अप्लाय तिथे करता येणार आहे. लास्ट डेट अप्लाय करण्याची सव्वीस मे दोन हजार चोवीस आहे आणि एकोणतीस मेला इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाणार आहे. काही टेक्निकल क्युरी असल्यास तुम्ही tech query eleven at the rate Gmail dot com या मेलवर लिहू शकतात किंवा इथे लँडलाईन नंबर दिलेला आहे, तिथे तुम्ही कॉल करू शकतात. सो बिसाईल रजिस्ट्रेशन पोर्टलवर तुम्ही कशा पद्धतीने अप्लाय करू शकतात, तर बिसाईल डॉट कॉम किंवा बिसाईल रजिस्ट्रेशन डॉट इन या पोर्टलला जाऊन तुम्हाला तुमचं प्रोफाईल क्रिएट करायची आहे. पूर्ण सर्टिफिकेशन, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट्स तुम्हाला तिथे अपलोड करायचे आहेत. स्टेप्स आपण जाणून घेऊयात. First step, select advertisement number. त्यानंतर enter basic details, enter education and work एक्सपिरियन्सच्या details, upload scan photo, signature, birth certificate, tenth certificate, caste certificate. Step five, application review and modify. Step six, payment online मोडमध्ये तुम्हाला करायचं आहे. आणि step seven, email your scan documents to the mail I D mention in the last page of the application. त्या ॲप्लिकेशनचा लास्ट पेजवर जो मेल आहे तिथे तुम्हाला अप्लाय डॉक्युमेंट स्कॅन करून पाठवायचे आहेत. इथे ॲप्लिकेशन फीज लक्षात घ्या. जनरल कॅटेगरीसाठी आठशे पंच्याऐंशी रुपये, पाचशे नव्वद extra for every additional post. त्यानंतर ओ बी सी कॅन्डिडेटसाठी आठशे पंच्याऐंशी, एस सी एस टी पाचशे एकतीस रुपये, एक्स सर्व्हिसमॅन असतील तर त्यांच्यासाठी आठशे पंच्याऐंशी रुपये आहे. वुमन असतील आठशे पंच्याऐंशी रुपये, E W S P H candidates असतील तर तीनशे एकतीस रुपये. आणि तुम्ही एकापेक्षा जास्त पोस्टसाठी अप्लाय करत असाल तर ब्रॅकेटमध्ये दिलेली व्हॅल्यू ही एक्स्ट्रा पोस्टसाठी तुम्हाला लागणार आहे. सो महत्त्वाच्या नोटसुद्धा इथे दिलेला आहे. Candidates are advised to apply through above mentioned website only. Candidates will be solely responsible for submitting their uh, through any other website. तर वेबसाईट ही डॉट जी ओ व्ही असणारी किंवा डॉट इन असणारी वेबसाईटच तुम्ही लक्षात घ्या. फेक वेबसाईटवर डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड केले तर ती तुमची जबाबदारी असेल, अशी नोट इथे मेन्शन केलेली आहे. वेबसाईट दिलेली आहे, ती इथे लक्षात तुम्ही घ्यायची आहे. सो सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.